Welcome back to my channel Sharda ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कशा तुम्ही सर्वजण? मस्त मजेत ना? तर आम्ही सुद्धा मजेत आहे. तर आता आज वातावरण असं आहे, पूर्ण ढगाळच वातावरण आहे. आज तर पाऊस येणार म्हणजे येणारच, म्हणजे पूर्ण आभाळ असं भरलेलं आहे. मला मी दाखवते, पूर्ण आभाळ असं भरलं आहे आणि बारीक बारीक पाऊस जो आहे तो चालू झालेला आहे आणि आज पाऊस सांगितलेलाच आहे. तर खूप आभाळ असं आलेला आहे आणि बारीक बारीक पाऊस येऊन राहिलेला आहे. बघा असा आता जोराने येते का काय माहीत. <laughs> आज आहे काहीतरी खास दिवस आहे. काय खास दिवस आहे ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. तर आता मी इकडे माझा स्वयंपाक जो आहे तो करून घेते. आज मी स्वयंपाकात बनवणार आहे खांडोळ्याची भाजी बनवणार आहे आणि नंतर दुपारी काय बनवणार आहे ते तर सुद्धा तुम्हाला दिसणार आणि आज काय आहे ते सुद्धा पुढे दिसणार. तर म्हणून व्हिडिओ बघत राहा. असा बारीक बारीक एकसारखा पाऊस चालू झालेला आहे, पूर्ण अंगण ओलं झालं आहे आणि कपडे जे आहेत ते मला आतमध्ये आणावं लागले. आता जोरात येते काय काय माहीत पाऊस, कारण आभाळ खूप आलेला आहे. अंगण ओलं केलं. आत्ता जोरात असा पाऊस लागलेला आहे. जोरात लागलेला आहे आता पाऊस. तर जोरात असा पाऊस चालू आहे आणि ते गेले ते वावरात, आता ओले होऊनच येतात. जोरात मस्त असा पाऊस आलेला आहे. मी म्हटलंच होतं आज आभाळ म्हणजे खूप होतं, वाटत होतं की पाऊस येणार म्हणून, तर कसा चांगला असा पाऊस पडत आहे. आता बाहेर तर मस्त असा पाऊस पडून राहिलेला आहे. आता इथे मी माझा स्वयंपाक जो आहे तो बनवून घेते, कारण पाऊस येऊ का काही <laughs> आपले जे काम आहेत ते आहेतच, म्हणून स्वयंपाक बनवून घेते ना. आज मस्त खांडोळ्यांची भाजी बनवते मस्त बाहेर.
चला तर इकडे मग माझी आता खांडोळ्याची भाजी जी आहे ते मी करून राहिलेली आहे. आलकन वगैरे टाकलं, सर्व मसाला मी काय टाकते काय नाही ते मग अगोदरच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलेलंच आहे. तुम्ही 2-3 वेळा मी ही भाजी टाकलेली आहे माझ्या ब्लॉगवर, तुम्ही बघितली नसेल तर बघून घ्या. तर इकडे आपल्या गरमागरम खांडोळ्यासुद्धा रेडी आहेत बघा, छान अशा झालेल्या आहेत. आणि मी इडली पात्रामध्येच करते, याच्यात कशा लवकर होऊन येतात आणि चांगल्या अशा मोकळ्या होतात. बघा छान अशा आपल्या गरमागरम खांडोळ्या ज्या आहेत ते तयार आहेत. आणि इकडे जो रसा फोडलेला आहे मी, नंतर मग थंड झालं की अगोदर चिरणार आणि चिरल्यानंतर मग भाजीमध्ये टाकणार आहे. तर छान अशा खांडोळ्या झालेल्या आहेत आणि गरमागरम खायला तर खूपच चांगल्या आणि टेस्टी अशा लागतात. तुम्ही नसेल केलं तर नक्की घरी ट्राय करा आणि करा. आमच्या भागात तर खूप जणं करतात आणि आम्हीसुद्धा नेहमी करतो. चला तर मग आपल्या खांडोळ्या जे आहेत ते थंड झालेल्या आहेत आणि आता मी याला चिरून घेत आहे. चिरल्यानंतर तुम्ही बघू शकता मोकळे असे येतात आणि एक एक लेअर त्याची ओळखायला येते. तर आता मी इथं चिरून घेतलेले आहे. आता मी हे टाकणार आहे भाजी. तर भाजीमध्ये टाकलेलं आणि आमचे जेवण वगैरे सगळं झालं आणि दुपारचा टाईम आहे. तर आता मी बनवलेला आहे केक. तर इकडे आता मी मैद्याचा केक बनवलेला आहे घरीच, कारण खूप पाऊस चालू होता त्याच्यामुळे करणंच नाही, म्हणजे आणणंच नाही झालं बाहेरून, त्याच्यामुळे मग घरीच बनवला. तर बघा छान असा आपला मैद्याचा जो केक आहे घरगुती तयार झालेला आहे. तर आज आहे यांचा वाढदिवस, त्याच्यानिमित्त मी हा केक बनवलेला आहे. तर इकडे केक वगैरे सजवून आपलं घरी जे होतं त्यांनी मी सजवले.
Happy birthday to you माझ्या.
आणि मस्त तयारी केली छान छान.
मैं ना दादा मैं भवन.
आज यांचा वाढदिवस आहे, तर इकडे आता त्याच्या वाढदिवसाची तयारी झालेली आहे. तर आम्ही घरगुती असा साधा सिंपल, म्हणजे त्यांना आवडत नाही एवढं केक वगैरे आणणं आणि चिरणं, कारण त्यांचं म्हणणं आहे अगोदर नाही केले आता कसे <laughs> तर म्हणून मग मी घरीच केक बनवला. आणि आता आम्ही घरीच घरचे लोक जे आहेत ते आम्ही इथं birthday साजरा करत आहोत. तर ते इथं टिक्का वगैरे लावणं झालेलं आहे इथनं. चैतुले, अनुले, आरवले <laughs> मग भाले लावून ते काळजी पाहिजे किती. <laughs> तुझा birthday का ना? <laughs> Happy birthday to you, happy birthday to you.
माझ्या हॅपी birthday.
कापा. आता म्हण ना अनु, हॅपी birthday पप्पा म्हण ना जोरानं म्हण ना.
म्हणा हॅपी birthday म्हणा.
Happy birthday माझ्या happy birthday papa, happy birthday.
Birthday to you. तुझा. तर असा इथं आमचा केक कटून करून झालेला आहे आणि birthday आमचा साजरा होत आहे. तर घरगुती प्रकारे आम्ही असा साधा सिंपल birthday आज यांचा बनवत आहोत, म्हणजे करत आहोत. आणि इथं ह्या दोघी आहेत, ह्या दोघी एवढ्या म्हणजे चुपचाप एक मिनटं बसत नाही, त्यांचं काही ना काही काही ना काही चालूच राहते. तर असा आज आम्ही इथं यांचा birthday आज साजरा केलेला आहे, साधा सिंपल. तर तुम्हाला आजचा माझा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.